नमस्कार मित्रांनो, Viral Indian YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बनेश्वर या ठिकाणी. तर जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असेल तर ते माहितीच असेल की बनेश्वर हे एक प्राचीन आणि निसर्गरम्य असं शिवमंदिर आहे आणि खरंच खूप सुंदर असं ते मंदिर आहे. सोबतच तिकडे नेचर किंवा तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट आणि जर तुम्हाला एकांत असं पाहिजे असेल तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करू शकता. 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. वन डेमध्ये तुम्ही हा प्लॅन नक्कीच करू शकता. हा जो आपण आता चाललो आहे ते पुणे बँगलोर हायवे आहे. तुम्ही बघू शकता आता पुढे कात्रज बोगदा येईल, त्यानंतर आपण टोल नाकासुद्धा क्रॉस करून पुढे जाणार आहे. साधारणतः नसरापूर आहे, तिकडून त्या चौकातून तुम्हाला लेफ्टला जावं लागेल. तुम्ही मॅपचा यूज करू शकता किंवा तिथे गावकऱ्यांना विचारलं तरी देखील ते तुम्हाला सांगतील. तर हे बघू शकता, हा आहे आपला कात्रज बोगदा. हा कात्रज बोगदा सुद्धा खूप लांबीचा आहे बरं का. जसं की सांगितलं, हे एक प्राचीन आणि निसर्गरम्य शिवमंदिर आहे आणि ते शिवगंगा नदीच्या काठावर आहे आणि मोस्टली म्हणजे ते एका जंगलात वसलेलं आहे आणि शांत आणि तिकडे त्याच्यामुळे जास्त शांतता तुम्हाला बघायला मिळेल. आता बघायला गेलं तर पुण्यामध्ये असं तुम्हाला कुठे शांत वगैरे नाही भेटणार, पण तुम्हाला जर तसं पाहिजे असेल एक रिलॅक्स असं वेकेशन किंवा एक थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी एकांतामध्ये, तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करू शकता. इवन किड्ससाठी सुद्धा तुम्हाला इकडे गार्डन वगैरे सुद्धा मिळेल, ॲडव्हेंचर्स पार्क वगैरे आहे, सगळं काही आहे, नुसतंच मंदिर असं नाही आहे. तर बघा ना किती छान असं वातावरण झालेलं. हा चौक आहे, इकडून ॲक्च्युली आम्ही बॅक रोडनं गेलेलो, आम्हाला नसरापूरमधून माहिती नव्हता तो रोड. तर हे थोडंसं गावागावातून नाही का, शेतातून वगैरे असं जावं लागलं आम्हाला. पण एक वेगळाच अनुभव आला, कारण हे बघू शकता किती छान दाट हिरवळ आहे इकडे, एकदम शांत हवा, नॅचरल ऑक्सिजन भेटला आम्हाला. तर आज आपण मंदिरासोबतच तिथले वन उद्यान तसंच ॲडव्हेंचर्स पार्क, धबधबा वगैरे सगळं काही बघणार आहोत. तिकडे तिकीट तुम्हाला 20 रुपये आहे पर हेड फक्त. आणि जर तुम्हाला ॲडव्हेंचर्स पार्कमध्ये बघायचं असेल तर त्याचे वेगवेगळे प्राइजेस आहेत. जर पूर्ण पॅकेज असेल त्याच्यात 3-4 राईड्स आहेत, 250 पर हेड आहे काहीतरी. तर आता हे आलं आहे आपण बनेश्वरच्या इथे, तुम्ही हे बघू शकता.
आता आपण एंटर करणार आहे तिकडे. ॲक्च्युली इकडे खूप सुनसान होतं बरं का, पण तुम्ही हा रोड न घेता डायरेक्ट नसरापूरमधून तुम्ही आले ना तर तुम्हाला इझी पडेल. हे ॲक्च्युली खूप जास्त जर एकटे वगैरे जात असेल तर इकडून अवॉइडच केलं पाहिजे. हे बघा, हे जे साईडला मी दाखवते ते ॲक्च्युली बनेश्वरचंच उद्यान वगैरे आहे. इथे आम्ही विचारलेलं, ॲक्च्युली माहिती नव्हतं आम्हाला, तर त्यांनी सांगितलं की इकडेच आहे म्हणून. तर हे बघू शकता. आता पुढे जाऊन तुम्हाला तो मेन रोड पण दाखवेल की जिथून तुम्ही ॲक्च्युली एंट्री घेणार आहोत, म्हणजे घेणार आहे. आम्ही बॅकने आलो. थोडंसं सुनसान असल्यामुळं भीती वाटते, बट जर तुम्ही ग्रुपनी किंवा कारने येणार असेल तर ठीक आहे. जो आता हां, हे इथून गेट आहे आणि आता जो मी रोड दाखवते हा इकडून तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही नसरापूरमधून येणार असेल तर तुम्ही इकडून येणार. तर हे आहे मेन गेट बनेश्वरचा. हे बघा, चला आता आपण आतमध्ये जाणार आहे. पार्किंग वगैरे सगळं काही तुम्हाला आतमध्ये भेटेल, इझी आहे. 4 व्हीलर 2 व्हीलर सगळं पार्किंग आहे. पार्किंगला पण इकडे काही फीज वगैरे नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे बघा किती उंच उंच झाडे आहेत. तुम्हाला एक चांगला अनुभव येईल नेचरच्या ह्याच्यामध्ये. हे तुम्ही बघू शकता, हे किती छान झाडे आहेत, उंच शांत हवा, एकदम थंड अशी नॅचरल. सॅटर्डे संडेमध्ये जास्त रश येते. सध्या धबधब्याचं म्हटलं तर म्हणजे पाणी थोडं कमी आहे, कारण आता समर वगैरे आहे. पण जसं पाऊस वगैरे पडतो रेनी सीझनमध्ये तुम्ही नक्की विजिट करू शकता. हे बघा इकडे 4 व्हीलर पार्किंग आहे. आणि लेडीजसाठी खास म्हणजे शॉर्ट वगैरे स्वेटर्स असले काही अलाउड नाही आहे, लेदर बॅग. आणि जेंट्सना म्हटलं तर त्यांना शर्ट काढून जावं लागतं आतमध्ये, प्लस बेल्ट वगैरे पण नाही चालत. हे आहे ते बनेश्वरचं मंदिर आहे. इकडे तुम्ही शूज वगैरे काढू शकता. इथे स्टॉल आहेत, फुलं वगैरे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इकडून घेऊ शकता. हे आहे इथे फुलं वगैरे सगळं आम्ही प्लेट घेतलेली.
ॲक्च्युली आम्ही गेलेलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती आणि मोस्टली आम्ही दुपारी गेलेलो त्याच्यामुळं मे बी नसेल, इव्हिनिंगला वगैरे होत असेल गर्दी. इकडे पण त्यांचं स्टँड आहे. हे बघा ना किती पुराणाचे हे आहेत पायऱ्या वगैरे. एकदम तुम्हाला पेशव्यांच्या काळातलाच फील होईल. तिकडे दोन लेक आहेत ॲक्च्युली, एकामध्ये मासे आहेत आणि एकामध्ये कासव आहेत आणि खूप जास्त आहेत. म्हणजे असं काही नाही आहे एक दोनच ठेवलेत, पण भरपूर आहेत. तर तुम्ही बघा आता हे सगळं दगडी का बांधकाम आहे बरं का. हे आहे ते दोन लेक छोटे छोटे. बघा ना मंदिर किती सुंदर दिसतंय. हे इकडे मासे आहेत, किती कलरफुल आणि छान आहेत, भरपूर मासे आहेत. हे बघा वेगवेगळ्या कलरचे मासे आहेत. तर तुम्ही बघू शकता एक वाडा टाईप असं त्याचा लुक येतो थोडासा, कारण पेशव्यांच्या काळात जास्त तर वाडेच होते ना, त्याच्यामुळं लुक पण त्याचा तसाच आहे. <coughs> सॉरी. हे आहेत आपले नंदी महाराज. जिथे शिवलिंग आलं तिकडे नंदी महाराज तर असणारच. तर इथे त्यांनी सगळे डिटेल्स लिहिलेत. हे बघा किती सुंदर असे शिवलिंग आहे. तर सगळ्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. तर हे बघा किती प्राचीन मंदिर आहे, सगळं दगडी बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता एकदम शांत व थंड असतं ह्याचं दगडी बांधकाम. जास्त फॅन्सी नाही आहे जर तू <laughs> म्हटलं तर, पण पुराणातलं आहे ना, त्याच्यामुळं खूप छान आहे. तर तुम्ही बसू शकता. नंदी महाराज. तिथे जास्त अलाउड नव्हता मोबाईल, त्याच्यामुळं आम्ही त्यांना विचारून तेवढंच काढलं. हे बघा कासव आहे तिकडे, आणि किती कासव आहेत बघा ना, खूप जास्त कासव आहेत, काही काही वरती पण आलेले आहे, त्यामुळे छान वाटलं इथे. हे कासव वरती आलेले.
तर असा काही हा बनेश्वरच्या शिवमंदिराचा लुक आहे. तुम्ही बघा, सगळं प्राचीन आहे, एकदम छान आणि सुबक असं आहे. सगळं दगडी बांधकाम आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत तिथे व्हिजिट नसेल केला तर नक्की व्हिजिट करा. आणि मुलांचं म्हटलं तर साईडलाच तिथं वन उद्यान वगैरे आहे. आता आपण जाणारच आहोत तिकडे आणि धबधबाकडे वगैरे. हे काय तिथे त्यांनी सांगितलेलं आहे की शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहे, लेदर वगैरे अलाउड नाही आहे. तर इकडे बसायला वगैरे पण छान झाडाची सावली वगैरे होती. इकडे स्टॉल आहे, तुम्हाला गरम गरम भजी वगैरे पण भेटतील. हे बघा, आता इथून आपण तिकीट काढणार आहे बनेश्वर वन उद्यानाचं. आतमध्ये तुम्हाला ॲडव्हेंचर्स पार्क, धबधबा, त्यानंतर ओपन जिम, गार्डन हे सगळं काही मिळेल. हे बघा, इथे सगळे तुम्हाला डिटेल्स आहेत की काय काय असेल तिकडे. आणि फक्त 20 रुपये तिकीट आहे, असं काही जास्त नाही आहे. आणि 2-3 वर्षाच्या मुलांचं तर नाहीच घेत ते. तर इथून तुम्ही तिकीट घेऊन आतमध्ये जाऊ शकता. हे बघा, हे त्याचं एंट्रन्स आहे. दोन आहेत ॲक्च्युली, इकडून एक आहे आणि आता जो दाखवलेला तो एक आहे. हे बघा ना, किती छान आणि किती हिरवळ आहे ना इकडे. छान रिलॅक्सिंग आणि एकदम क्लीन एरिया आहे. तुम्हाला कुठेही घाण वगैरे काही सापडणार नाही. एकदम छान एरिया आहे. हे प्लेग्राऊंड आहे छोट्या मुलांसाठी साईडला. आपण बघतच जाणार आहे काय काय आहे इकडे. भरपूर गोष्टी आहेत, असं काही नाही एक दोनच आहे. तर एकदम वरती आहे बरं का इकडे येणं, तुम्ही नक्की विजिट करा. तर पहिला तर आहे हे बाल उद्यान आहे इकडे, जे दाखवते मी. आणि सगळीकडे तुम्हाला बोर्ड वगैरे भेटतील बरं का. हे बघा, हे आहे बाल उद्यान, जिकडे तुम्हाला स्लायडिंग, स्विंग, त्यानंतर ते जम्पिंगचं वगैरे भरपूर काय काय आहे इकडे. स्लायडिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत, हे बघा ना. नंतर ॲडव्हेंचरस पार्क आणि धबधबा त्या साईडला आहे, जिकडे आपण थोड्या वेळात जाणार आहे. त्या पहिला आपण आता गार्डन बघणार, त्यानंतर ओपन जिमकडे जायचं. सगळं ऑन the way आहे. तर तुम्ही वॉशरूम वगैरे पण इकडे अवेलेबल आहे. बघा ना, किती क्लीन पण ठेवले त्यांनी, सो मेंटेन पण छान केले आणि इतक्या कमी तिकिटामध्ये it's really good. So तुम्ही नक्की बघू शकता हे. हे बघा, हे गार्डन छोट्या मुलांसाठी. इथं बॅडमिंटन कोर्ट पण आहे.
इथं आणखीन एक पुढे जाऊन आहे ना मिनी गार्डन म्हटलं तर चालेल, छोटंसं आणखीन एक वेगळाच पॅच त्यांनी तयार केला आहे, जिकडे एकदम छोटी मुलं असतात ना त्यांच्यासाठी आहे. तिकडे थोडीशी मोठ्या मुलांसाठी आहे आणि हे जे आहे ते छोट्या मुलांसाठी केलं आहे. इथली झाडं वगैरे पण एकदम वेगळीच होती, म्हणजे छानच बनवले त्यांनी. जंगलच आहे हे. तर तुम्ही पुढे जाऊन आपण बघणारच आहे किती दाट हिरवळ वगैरे झाडी आहेत. तर हे ते छोट्या मुलांसाठी आहे एकदम. हा डेड एंड आहे बरं का, म्हणजे आता आपण ओपन जिम बघेल. रोड वगैरे म्हणजे किती छान वॉकिंग एरिया वगैरे आहे इकडे. आणि तुम्हाला मेन म्हणजे इकडे जास्त चालायला पण लागेल बरं का, कारण हे म्हणजे खूप जास्त चालायला लागणार आहे. हे बघा, हे ओपन जिम आहे, बघू शकता किती छान आहे. म्हणजे काहीच तिथे तुम्हाला असं अनहायजेनिक वगैरे काही वाटणार नाही, एकदम छान क्लीन ठेवलेलं आहे, काहीच हे नाही. हे बघा, हे ओपन जिम आहे. तर इकडून आपण धबधब्याकडे जाणार आहे. हे बघा किती छान आहे. भरपूर चालायला लागतं पण असं वाटतच नाही, जाणवतच नाही की आपण अरे बापरे इतकं चाललोय, कारण इतकं छान व्ह्यू बघत आपण जाणार आहे ना की बस. असं काहीतरी ॲडव्हेंचरस कुठेतरी ट्रेक वगैरे करतोय असं वाटतं इकडे. हे इकडं कमळ हौद वगैरे आहे, म्हणजे ते ॲनिमल्सचं थोडंसं स्टॅच्यू वगैरे बनवलेत. तर हे बघा, कंप्लीट तुम्हाला जंगल भेटेल इकडे सगळं, पण त्यांनी किती छान मेंटेन केलंय. ॲक्च्युली इथं पण आहे ना, जे दाखवते मी, इथं पावसाळ्यामध्ये छोटा मिनी धबधबा येतो, पण आत्ता नाही आहे तो.
तसंच आम्ही पहिला धबधब्याकडे गेलो. पुढे जाऊन तुम्हाला धबधब्याचा व्ह्यू मिळेल. आता ॲक्च्युली हा थोडासा लेंदी होईल व्हिडिओ, पण नक्की शेवटपर्यंत बघा, एकदम वर्थ it आहे. आणि जर तुम्ही प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच युजफुल होणार आहे. इथे ॲडव्हेंचरस पार्क आहे इकडे, हे बघा, इथे तुम्हाला प्राइसिंग वगैरे दिलेली आहे. जर तुम्हाला 5 राईड्स घ्यायचे असेल तर 250 रुपये पर हेड आहे. बाकी सिंगल सिंगल पण आहे, त्याचे 100, 150, 80 असे काहीतरी रेट्स आहेत. झीप लाईन वगैरे, सायकलिंग वरती म्हणजे आहे, छान आहे. स्वीट कॉर्नसुद्धा आतमध्ये तुम्हाला इकडे मिळेल. झुणका भाकर इकडे फेमस आहे, तुम्हाला बाहेर पण मिळेल आणि इकडे आतमध्ये पण मिळेल. त्याला पिठलं भाकरी म्हणतात. तर हे बघा किती छान असं नेचर आहे ना. तर आता आपल्याला हे नदीचं पाणी म्हणजे धबधब्यास ते पाणी वगैरे दिसायला लागलं. तर आता इथून जवळच आलेलं आहे आता आपण धबधब्याच्या एकदम, म्हणजे खाली सोडतात पण तशी रश नव्हती त्याच्यामुळं आम्ही नाही गेलो. पण मोस्टली नाही गेलं पाहिजे कारण खूप जास्त त्याचा पाण्याचा हे होता वेग, त्याच्यामुळं हे रिस्की असतं. त्यांनी साईडला ग्रिल वगैरे पण लावून घेतले, म्हणजे कसं खाली असं दरी टाईप असतं ना, जंगल म्हटलं की कसं स्लाईड वगैरे असे राहतात, त्याच्यामुळं हे आम्हाला स्क्वेरल वगैरे दिसलेले तिकडे. पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला खूप जास्त म्हणजे अनुभवायला मिळेल आणि खरंच एकदम छान, तुम्हाला असं पुण्यामध्ये कधीच नाही भेटणार. आणि आता मोस्टली गावाकडे जरी बघितलं तरी तुम्हाला आता सगळीकडेच बिल्डिंग्स वगैरे झालेत ना, त्याच्यामुळे नाही भेटत. हे बघा इथून तुम्हाला धबधब्याचा व्ह्यू बघायला मिळेल. पावसाळ्यात खूप छान दिसतो आणि तुम्हाला याच्यावरूनच बघायला लागतं, खाली वगैरे नाही सोडत इकडून.
तर याच्यावरती आम्ही पण चढलेलो, हे शेड आहे. आणि आता बघा किती छान व्ह्यू आहे तुम्हाला. Wow, it's just amazing. धबधबा बघू शकता तुम्ही. साईडला शेती होती भाताची, तर इतका छान भाताचा वास येत होता. भाताची शेती होती इकडे, बघू शकता डोंगर आणि त्याच्यात असलेला हा धबधबा. खूप छान असं रिलॅक्स, असं इथंच बसावं असं वाटतं. तर त्यानंतर मग अशी जो रोड दाखवलेला तिथून खाली आलं ना, इकडून खाली गेलं की मेन गेटकडं पण जाता येतं एकदम एक्झिटला. पण इकडं एकदम जंगल टाईप आणि जर रिलॅक्स वगैरे बसायचं असेल तर तुम्ही इथं बसू शकता, आस्वाद घ्यायला नेचरचा. त्यानंतर आपण आता कमळ हौदाकडे जाणार आहे, जिकडे प्राण्यांचे स्टॅच्यूज वगैरे बनवलेत, जस्ट फॉर नाही का थोडासा एक लुक द्यायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसंच जर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या व्हायरल इंडियनला व्हिजिट करा. आणि जर तुम्ही प्लॅन करत असाल किंवा तुमचे कोण फॅमिली फ्रेंड्स वगैरे प्लॅन करत असाल तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि तुम्हाला कसं वाटलं हे देखील सांगा. जर तुम्ही ऑलरेडी जाऊन आला असेल तर तुमचा अनुभव कसा होता हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हे बघा इकडे आता तुम्हाला भेटतील हे कमळ हौद आहे. हे समोर जो दिसतं एकदम रिअलिस्टिक, म्हणजे वाटत होतं की हा रिअलच हत्ती आहे वगैरे. हे बघा ना. So yes, thank you so much for watching this video. Tiger वगैरे पण आहे, लहान मुलांसाठी एकदम छान आहे बरं का. फोटोशूटसाठी एकदम छान आहे, तुम्ही फोटोशूट इकडे करू शकता या नेचरमध्ये.